पब्लिक, खूप दिवसांनी लाईव्ह आलोय, कारण हे तितकंच महत्त्वाचं आहे, कार्यक्रम पण आहे आणि नवीन गुड न्यूज घेऊन येतोय. आपला कलवरी नावाचा चित्रपट मध्यंतरी गेल्या वर्षी अठ्ठावीस तारखेला रिलीज झाला आणि खूप खूप उत्तम, खूप चांगला प्रतिसाद त्याला मिळाला. आता खरं सांगतो, हा चित्रपट यूट्यूबला येणार आहे आपल्या रा फिल्म्सला, आपल्या रा फिल्मचा कलवरी चित्र आता खूप भारी वाटतंय आणि लवकरच तुम्हाला सगळ्यांना नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. आपला रवी आहे बघा, दीपक दादा हाय करा,
आहे.
दिसताय का नाही तुम्ही?
हो हो, दिसतंय दिसतंय. हाय.
मस्तपैकी संत्या भाऊचा नमस्कार आहे सगळ्यांना.
श्याम्या संत्या असेल.
श्याम्या श्याम्या संत्या. हा ड्रायव्हर वेब सिरीज आता तुम्हाला एक गुड न्यूज देतो. ड्रायव्हर नावाचा थिएटरचा चित्रपट येतोय. सिरीजला तुम्ही खूप खूप सारं प्रेम दिलंय. शपथ तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आज आमची टीम सगळीकडं महाराष्ट्रभर आहे आणि ड्रायव्हरचा चित्रपट तुम्हाला थिएटरला बघायला मिळेल. फक्त तुम्ही थिएटरला जाऊन बघायला पाहिजे. काय आहे का नाही? बाकी श्याम्या भाऊ काय बोलणं आहे? कलवरी चित्रपट येतोय यूट्यूबला, आवाज येतोय का तुला?
अ, कलवरी नावाचा चित्रपट आपला लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तर अ, सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट राहू द्या आणि अ, आपल्या कलवरी चित्रपटाला सपोर्ट राहू द्या. आणि अ, महत्त्वाचं म्हणजे अ, आपण जो चित्रपट ड्रायव्हर नावाचा करत होतो, वेब सिरीज करत होतो, तर त्याचंच आपण थिएटर चित्रपट करत आहोत. तर अ, लवकरच रिलीज करणार आहे. त्याचं चित्रीकरण पण चालू आहे. तर खूप साऱ्या तुमच्या जवळच्या लोकांना सांगा की ड्रायव्हर नावाचा चित्रपट लवकर रिलीज होणार आहे थिएटरमध्ये. तर अ, तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम द्या, एवढंच मी म्हणेल.
नमस्कार आदित्य, आदित्य उगले. नक्की नक्की दादा करू एकत्र काम, आहे का नाही? बघत राहा असंच अपडेट, नवनवीन अपडेट. आमचे एडिटर आणि कलाकार रवी म्हणजे श्याम्या बोलला आता. आता आपले ऑथोराइज एडिटर आणि रा फिल्मचे पार्टनर दीपक दादा कलवरी संदर्भात आणि नवीन अपडेट संदर्भात तुम्हाला माहिती देतात.
नमस्कार. आता आपण ड्रायव्हरचं,
असं असं घ्यायचं या दुसरं
हो नमस्कार, दिसतोय का सगळ्यांना? आता आम्ही शूटवरूनच आलेलो आहोत. आपल्या जे ड्रायव्हर वेब सिरीज आहेत, तुम्ही प्रत्येक जणांनी बघितले असतील किंवा मग अ, बघितल्या नसतील तरी यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा. आणि त्याच प्रकारचा एक नवीन चित्रपट आम्ही घेऊन येत आहोत. आता सध्या शूट चालू आहे त्याचं. खूप अ, चांगला प्रतिसाद आहे. शूटला पण भरपूर लोक वगैरे येतात आमच्याकडे, सगळ्या गोष्टी. आणि कलवरीला जसा प्रत्येक लोकांनी आम्हाला सपोर्ट केला आणि सहकार्य केलं, तसंच आता नवीन येणाऱ्या चित्रपटाला तुम्ही पुन्हा एकदा थिएटरमध्ये जाऊन बघावं आणि फुल सपोर्ट करावं. पूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला पूर्ण सपोर्ट करा, एवढीच अ, इच्छा आहे. बाकी सर बोलतील.
नवनवीन नवनवीन आहेच म्हणा. मस्तपैकी तुम्हाला दर्शन घडवतो. लग्नाला आलेलो आहे आम्ही. कलवरी कलवरी चित्रपटामुळं पहिल्यापासून आपल्या महाराष्ट्रातल्या परंपरा, लग्न परंपरा सगळ्या दाखवल्या. आज लाडका संत्या भाऊ एका लग्नाला आलेला आहे नातेवाईकाच्या. खूप भारी वाटतं तुम्ही सगळे आले. आणि रा फिल्म्सवरती तुम्ही जॉईंट राहा, कारण रा फिल्म्स लवकरच भारी भारी चित्रपट तसेच वेब सिरीज घेऊन येणार आहे. शपथ सांगतो, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आम्हाला मिळतंय, असंच मिळत राहो. कधी कधी तुमचं प्रेम बघून डोळ्यातून पाणी येतं. आणि आदित्य दादा खरंच धन्यवाद, तुम्ही एवढ्या कमेंट करताय. खूप सारं प्रेम, खूप सारं सगळं व्यवस्थित वाटतंय. सगळ्यांनी असेच अपडेट राहा, नवीन नवीन तुम्हाला अपडेट आम्ही देत राहू, आहे का नाही? बाकी संत्या भाऊला विसरू नका, अक्षय भाऊला विसरू नका, रावल्याला विसरू नका, रा फिल्म्सला विसरू नका.
ड्रायव्हर चित्रपट नक्की बघणार.
आणि ड्रायव्हर चित्रपट थिएटरला बघणार का तुम्ही सगळे? ड्रायव्हर चित्रपट थिएटरसाठी बनवतोय. तुमच्या आशीर्वादाने सिरीज खूप चांगली चालली, त्याच्यामुळं आम्हाला बळ मिळालं. आणि ड्रायव्हर चित्रपट आम्ही थिएटरसाठी बनवतो.
कमेंटमध्ये सांग,
यूट्यूबसाठी बनवू का थिएटरसाठी बनवू तुम्ही सांगा, आहे का नाही? सांगत राहा, बोलत राहा, अपडेट करत राहा, आहे की नाही?
कमेंटमध्ये सांग.
क्या बोलते बोले? हा बाई बोल. मनोज पन्हाळकर, हाय संतोष, हाय मनोज दादा. Shobha Palhare, hello hello madam, धन्यवाद. विजय मेटकरी लवकर टाका, टाकतो टाकतो. बजरंग दादा नमस्ते, हॅलो हॅलो. चला एक कॉल आलाय मस्तपैकी, आता बाय बाय करतो. लाईव्ह कसं बंद करायचं असतं भाऊ? हा.